नमस्कार. सातवा वेतन आयोगाशी संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, ज्यामध्ये 1 जानेवारी 2016 ते 30 जून 2016 या काळात जर पदोन्नती प्राप्त झाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करावी या संदर्भातला हा संपूर्ण व्हिडिओ आहे. यामध्ये एक उदाहरण घेऊन दाखवलेलं आहे आणि त्यामध्ये काय बदल आहे किंवा कशा प्रकारे वेतन निश्चिती करायची याचा संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. या उदाहरणामध्ये 1 जानेवारी 2016ला बेसिक पे 17,990 आहे आणि ग्रेड पे 2400 आहे आणि आपण असं कन्सिडर करत आहोत की प्रमोशन 18 ऑगस्ट 2016ला आहे. याचा अर्थ 1 जुलै 2016 नंतर कुठलीही तारीख असली तरी चालणार आहे, ती 31 डिसेंबर 2016पर्यंत. आणि त्या व्यतिरिक्त आपण स्क्रीनवर एक पे मॅट्रिक्स टेबलमधला एक छोटासा भाग पाहत आहोत. पूर्ण पे मॅट्रिक्स टेबल या ठिकाणी आपल्याला अवेलेबल करून देता आला असता, परंतु आपल्याला त्याच्यामधल्या व्हॅल्यू घेताना किंवा संख्या घेताना थोडंसं अवघड गेलं असतं. या कारणानं आपल्या या उदाहरणाला जेवढी माहिती लागते तेवढेच कॉलम या ठिकाणी घेतलेले आहेत. एक PB1 आणि PB2 असे दोन कॉलम आहेत. PB1मध्ये 5200, 20,200 ही वेतन श्रेणी येते आणि PB2मध्ये 9300, 34,800 ही वेतन श्रेणी येते. त्यानंतर PB1च्या खाली 2400 हा ग्रेड पेचा कॉलम आहे आणि PB2मध्ये 4200 हा ग्रेड पेचा कॉलम दिलेला आहे. 2400च्या खाली आपण आल्यानंतर ES8 हे आपलं श्रेणी आहे, सुधारित श्रेणी, आणि 4200च्या खाली S13 ही सुद्धा आपली सुधारित श्रेणी आहे. त्यानंतर S8च्या खाली काही संख्या दिलेल्या आहेत, त्या व्हॅल्यू जे आहेत 2400च्या कॉलममधल्या आहेत. म्हणजे जे काही वार्षिक वेतनवाढी किंवा ज्या काही पदोन्नतीच्या व्हॅल्यू असणार आहेत किंवा संख्या असणार आहेत ते आपल्याला 2400च्या कॉलममध्ये शोधायच्या आहेत. आणि जसं 4200 एखाद्या कर्मचाऱ्याचा ग्रेड पे आहे तर त्याच्या संदर्भातल्या ज्या काही वेतनवाढी आहेत, पदोन्नती आहेत किंवा वार्षिक वेतनवाढ असतील त्यासुद्धा आता या पे मॅट्रिक्समध्ये शोधायच्या आहेत. आणि आता आपल्याला कुठेही कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. जर 1 जानेवारी आपण 2016चं किंवा ज्या दिवशी आपण विकल्प देत आहोत त्या दिवशी जर आपलं वेतन स्तर 2.57 गुणून तयार झाला असेल तर फक्त आपल्याला ह्या व्हॅल्यू त्या टेबलमध्ये शोधायच्या अतिशय सोपं आहे. आता उदाहरण सविस्तर पाहण्यापूर्वी सूचना की सदर व्हिडिओ फक्त आपल्या माहितीस्तव बनवण्यात आलेला आहे. आपण फिक्सेशन करताना आपल्या वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. आपल्या फिक्सेशनमध्ये जर काही त्रुटी राहिल्यास आमचं चॅनल त्यासाठी जबाबदार राहणार नाही किंवा आम्ही त्याची कुठलीही जबाबदारी घेत नाही. आता सविस्तर उदाहरणामध्ये आपण पाहणार आहोत. 1 जानेवारी 2016ला बेसिक 17,990, ग्रेड पे झाला 2400, प्रमोशन झालं 18 ऑगस्ट 2016ला. आता आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपल्याला सर्वात प्रथम किंवा सर्वात सुरुवातीला 1 जानेवारी 2016चा आपल्याला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे आपल्याला वेतन आपलं काढायचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर जे आपलं 1 जानेवारीचं बेसिक आहे या ठिकाणी 17,990 अधिक जो ग्रेड पे आहे 2400 अधिक म्हणजे आपल्याला बेसिकमध्ये तो मिळवायचा आहे. तर या ठिकाणी 17,990 प्लस किंवा अधिक 2400 हे झालेलं आहे 20,390. आता ही जी काही बेरीज आलेली आहे, आता या बेरजेला 2.57, कारण की फिटमेंट फॅक्टर जो आहे 2.57 हा सातव्या वेतन आयोगात ठरविण्यात आलेला आहे किंवा ठेवलेला आहे. म्हणून बेसिक अधिक ग्रेड पे जी काही रक्कम येईल त्या रकमेला 2.57 आपल्याला गुणायचं आहे. आणि कोणत्याही कर्मचाऱ्याचं सातवा वेतन आयोगाप्रमाणे बेसिक काढायची पद्धत हीच आहे. त्यासाठी आपल्याला 1 जानेवारीचं आपलं बेसिक आणि ग्रेड पे माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी 2.57ने 20,390ला गुणल्यानंतर 52,402.3 ही रक्कम आलेली आहे. आता 52,402.3 ही रक्कम आपल्याला कुठं शोधायची आहे, तर 2400च्या जो ग्रेड पेचा कॉलम आहे त्यामध्ये आपल्याला शोधायची आहे. आपण जर ती 2400चा ग्रेड पेचा कॉलम पाहिला तर 50,400, 51,900, 53,500 आणि 55,100 असे त्या ठिकाणी अंक आहेत, परंतु 52,402.3 हा आपल्याला कुठेच दिसत नाही. त्यामुळे अशा कंडिशनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जो आपला गुणाकार आलेला आहे त्या गुणाकारापेक्षा पुढील टप्पा आपल्याला त्या कॉलममध्ये पाहायचा आहे. पुढील टप्पा म्हणजे 52,402.3 पेक्षा मोठी रक्कम लगतची, तर या ठिकाणी 53,500 आपल्याला सापडली ES8मध्ये. म्हणजे 1 जानेवारी 2016चं आपलं सातव्या वेतन आयोगाप्रमाणे बेसिक झालेलं आहे 53,500. आता 53,500 झाल्यानंतर आता आपल्याला 1 जानेवारी 2016चा हा विकल्प देत असल्यामुळे आपल्याला पुढील वार्षिक वेतनवाढीची तारीख आपली 1 जुलै 2016 असणार आहे. आता 1 जुलै 2016ला आपल्याला वार्षिक वेतनवाढ भेटणार आहे आणि ही सुद्धा वार्षिक वेतनवाढ आपल्याला ES8च्याच कॉलममध्ये ती मिळणार आहे. मग 53,500पेक्षा पुढील टप्पा त्याच कॉलममध्ये आपल्याला शोधायचा. या ठिकाणी कुठेही 3% आपल्याला गुणाकार भागाकार करायची गरज नाही. मग आपण 53,500च्या खाली जर याच 2400च्या कॉलममध्ये जर थोडंसं खाली आलं तर आपल्याला एक लगतची रक्कम दिसत आहे 55,100. तर ही जी काही रक्कम आलेली आहे 55,100, हे झालं आपलं 1 जुलै 2016चं बेसिक. हे बेसिक काढताना आपण कुठेही कॅल्क्युलेशन केलेलं नाही. आता आपण जाणार आहोत आता आपल्याला प्रमोशन मिळत आहे 18 ऑगस्ट 2016ला, म्हणजे 55,100 हे बेसिक आपलं कुठेपर्यंत असणार आहे? 17 ऑगस्ट 2016पर्यंत आपलं बेसिक 55,100च राहणार आहे. 18 ऑगस्टला आपला ग्रेड पे बदलत आहे, तो 4200 होत आहे, त्यामुळे आपण तिथपर्यंत 55,100 या बेसिकनंच आपलं वेतन, मासिक वेतन निघणार आहे. आता 18 ऑगस्ट 2016ला आपली पदोन्नती झाली आणि ग्रेड पे आपला झाला 4200. अशा वेळेस काय होणार आहे, तर 18 ऑगस्टला आपली जी काही पदोन्नती होणार आहे ती आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की जो आपलं मूळ ग्रेड पे आहे म्हणजे 2400, तो येतो S8 या कॉलममध्ये. तर त्याच कॉलममध्ये 1 जुलैचं जे काही बेसिक आहे त्यावरती पदोन्नती मिळणार आहे. म्हणजे 1 जुलै 2016ला आपण S8 किंवा 55,100 या बेसिकवर होतो आणि 18 ऑगस्ट 2016ला जी आपली पदोन्नती होत आहे ती पदोन्नती आपल्याला या S8 याच कॉलममध्ये आणि 55,100च्या बेसिकवरच मिळणार आहे. मग आपल्याला काय करावं लागेल, पदोन्नतीसाठी 2400चा कॉलमचा जो ग्रेड पे आहे तो पाहावा लागेल, तो पाहिला आपण आणि 55,100वर आपल्याला एक पदोन्नतीची वेतनवाढ मिळणार आहे. मग 55,100च्या पुढील टप्पा आपण 2400च्या कॉलममध्ये जर पाहिला तर तो येत आहे 56,800. आता 56,800 हे आपलं पदोन्नतीनंतरचं बेसिक झालं, परंतु त्या पदोन्नतीसोबतच आपण 4200च्या ग्रेड पेमध्ये जात आहोत. मग आपल्याला काय करायचं आहे की जे 56,800 ही जी काही आपल्या पदोन्नतीची जे काही बेसिक आलेलं आहे त्या 56,800 हे नवीन आलेलं बेसिक पदोन्नतीनंतरचं आपल्याला ज्या ग्रेड पेमध्ये आपलं प्रमोशन झालं, या ठिकाणी 4200च्या ग्रेड पेमध्ये आपलं प्रमोशन झालं, तर तो 56,800 जी व्हॅल्यू आहे, किंमत आहे ती 4200च्या कॉलममध्ये आपण शोधली तर आपल्याला तिथे 55,200 दिसत आहे, 56,900 दिसत आहे, परंतु 58,500 दिसत नाही. त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे 58,000 आपल्याला काय दिसत आहे, 56,800 आपल्याला शोधत आहोत, इथे 56,900 आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे आपलं पदोन्नतीनंतरचं बेसिक झालं होतं 56,800, परंतु 56,800 त्या ठिकाणी नाही, त्या ठिकाणी 56,900 आहे. याचा अर्थ 18 ऑगस्ट 2016 पासून 4200च्या ग्रेड पेच्या कॉलममध्ये आपण असणार आहोत आणि त्या ठिकाणी आपलं बेसिक झालेलं आहे 56,900. आता हे बेसिक आपलं प्रमोशन किंवा पदोन्नतीचं नंतरचं असणार आहे आणि ते झालेलं आहे 56,900. आता 56,900 याच बेसिकवर आपल्याला ज्या काही पुढील वेतनवाढी असतील किंवा पुढील ज्या काही आपल्याला फायदे होणार आहेत तर याच बेसिकवर ते होणार आहेत. आणि अशाच पद्धतीनं आपल्याला प्रत्येक कर्मचाऱ्याचं करायचं आहे. आता आपलं 18 ऑगस्ट 2016 पासूनचं नवीन बेसिक 4200च्या कॉलममध्ये काय झालेलं आहे तर 56,900 हे झालेलं आहे. आपल्याला सर्वांनाच कळालं असेल. इथं फक्त एक थोडासा महत्त्वाचा मुद्दा असा की पदोन्नतीनंतरचं जे काही बेसिक असणार आहे ते आपल्याला शोधायचं आहे जुन्याच ग्रेड पेच्या कॉलममध्ये आणि ते शोधल्यानंतर जी काही रक्कम आहे ती आपल्याला ज्या कॉलममध्ये आपलं प्रमोशन होतं तिकडे जायचं आहे, तोच अंक तिकडे शोधायचा, नसेल तर त्यापेक्षा मोठा घ्यायचा. म्हणून या ठिकाणी आपण 56,900 पर्यंत आलेलो आहोत. आता आपल्याला पुढील वेतनवाढ कधी मिळेल हा सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्न आपल्या सर्वांच्या मनात आला असेल. तर 1 जानेवारी 2016 हा विकल्प दिला आणि 31 डिसेंबर पूर्वी यांचं पदोन्नती आहे म्हणून यांच्यासाठी पुढील वार्षिक वेतनवाढ तारीख जी आहे ही काय येणार आहे ते आपण आता पाहणार. पुढील वार्षिक वेतनवाढीची तारीख जी आहे ही 1 जुलै 2017 असेल. आणि आता जे आपलं पदोन्नतीनंतरचं जे काही बेसिक आलेलं आहे S13मध्ये 56,900, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की जे 1 जुलै 2017चं बेसिक असणार आहे ते आपल्याला 42च्या कॉलममध्ये शोधावं लागणार आहे आणि S13 या श्रेणीमध्ये शोधावं लागणार आहे आणि ते होणार आहे 56,900च्या पुढील टप्पा 42च्या कॉलममध्ये आणि तो होत आहे 58,600. म्हणजे या कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2017चं बेसिक होत आहे 58,600. आणि तसंच जर आपण थोडंसं अजून खाली आलं किंवा या कर्मचाऱ्याला पुढील वार्षिक वेतनवाढ जी आहे 1 जुलै 2018ला मिळणार आहे, तर आपण जर त्यासाठी थोडंसं खाली आलं तर आपल्याला त्या ठिकाणी 60,400 हा अंक दिसत आहे. याचा अर्थ सदरील कर्मचाऱ्याचं 1 जुलै 2018चं बेसिक होत आहे 60,400. तर अशाच पद्धतीनं आपल्याला आपणसुद्धा आपलं एक बेसिक घेऊन हा संपूर्ण व्हिडिओ आणि हे सगळं कॅल्क्युलेशन आपण जर चांगल्या पद्धतीनं हा व्हिडिओ पाहिला तर कुठल्याही कर्मचाऱ्याला 1 जुलै 2016 ते 31 डिसेंबर 2016 कालावधीत जर प्रमोशन झालं असेल किंवा पदोन्नती झाली असेल तर कुठेही आपलं वेतन निश्चिती करताना अडचण जाणार नाही. आणि या व्हिडिओमध्ये जर काही त्रुटी असतील तर नक्कीच आम्ही त्या त्रुटींची पूर्तता करू, परंतु पुन्हा एकदा विनंती की आपण आपलं फिक्सेशन करताना नक्कीच वरिष्ठांचा किंवा जाणकारांचा सल्ला घ्यावा. आमच्या पद्धतीनं जेवढी चांगली माहिती किंवा महत्त्वाची माहिती किंवा जे काही चांगलं पुरवण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहोत, परंतु यामध्ये काही त्रुटीसुद्धा राहू शकतात. त्यामुळे आमच्या या व्हिडिओमुळे जर आपल्या फिक्शनमध्ये काही अडचण येत असेल तर आम्ही कुठलीही त्याची जबाबदारी घेत नाही किंवा आमच्या चॅनल त्याकरता रिस्पॉन्सिबल नाही. धन्यवाद.